नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या वेगवान घडामोडी.
कुपवाड जि.सांगली येथील शहर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा, अनेक मान्यवरांची उपस्थिती. कुपवाड जि.सांगली येथे नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था उपाध्ये गर्ल्स हायस्कूलमध्ये कुपवाड शहर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुधीर कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब उपाध्ये तसेच पत्रकार संघाचे संस्थापक मान्य संमती गौंडांजे यांच्यासह पत्रकार स्नेहल गौंडांजे, बाळासाहेब मलमे, अब्दुल गणी मुजावर, सुभाष पाटील, महावीर पाटील, प्रवीण मिरजकर, प्रमोद अथनीकर, कुंदन जमदाडे यांच्यासह प्रवीण कोकरे, महावीर कोथळे, कुमार केम्पोडे, श्रीशैल मोटगी, विनायक जोशी, मुख्याध्यापक चिरमे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब उपाध्ये यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. कुपवाड शहर पत्रकार संघाचे संस्थापक मान्य संमती गौंडांजे यांनी प्रस्ताविक केले. कुपवाडच्या पत्रकारितेचा इतिहास सांगितला. यावेळी पत्रकार स्नेहल गौंडांजे, बाळासाहेब मलमे, अब्दुल गणी मुजावर, TV1 मराठीचे प्रतिनिधी सुभाष पाटील, महावीर पाटील, प्रवीण मिरजकर, प्रमोद आथनीकर, कुंदन जमदाडे यांचा मान्यवरांनी सत्कार केला.
सांगितल्याप्रमाणे परखड लिहिणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि अन्याय होत असेल तर तुम्ही नेहमी वेगळ्या पद्धतीने त्यांची वेगवेगळी बाजू मांडता आणि निर्भीडपणाने लिहिता, याबद्दल तुमचे सर्वांचं मी अभिनंदन करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र पत्रकार दिन यानिमित्त आज व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्येष्ठ पत्रकार सुधीर कुलकर्णी सर, उपाध्ये सर, गौंडाजी सर, सर्व पत्रकार बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो, आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा 6 जानेवारी 1812 रोजी जन्म झाला आणि त्यांचा हा जन्मदिवस हा महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. यापूर्वी गोंडाजी सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे 20 वर्षाच्या आतमध्ये ते प्राध्यापक म्हणून रुजू झाले. 1825ला त्यांनी ते मुंबईत शिक्षणासाठी दाखल झाले आणि दरम्यानच्या काळात त्यांनी पदवी घेऊन एल्फिन्स्टन कॉलेज, त्यावेळचं सगळ्यात ऐतिहासिक कॉलेज, असं प्रसिद्ध कॉलेज, ज्या ठिकाणी आपल्या देशातले मोठे मोठे विचारवंत शिकले, अशा एल्फिन्स्टन कॉलेजवरती प्राध्यापक म्हणून 1834ला रुजू झाले. त्यापूर्वी त्यांनी 1832ला दर्पण हे पाक्षिक सुरू केलं होतं आणि त्यांचंच त्या पाक्षिकामुळं, म्हणजे पाक्षिक जे सुरू केलं त्यासाठी त्यांना महाराष्ट्राचे आद्य पत्रकार म्हणतात.
आज पत्रकार दिन आहे. 209 वर्षापूर्वी 6 जानेवारी 1812 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला. 6 जानेवारी 1812ला वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी दर्पण नावाचं पहिलं वृत्तपत्र काढलं. ते सुरुवातीला पाक्षिक स्वरूपात, तर वयाच्या बरोबर 20व्या वर्षी त्यांनी ते काढलं. त्याच्यामध्ये 2 कॉलम होते. वृत्तपत्रामध्ये आता 8 कॉलमचं वृत्तपत्र असतं, त्याच्यामध्ये फक्त 2 कॉलम होते. एका बाजूला मराठी बातम्या आणि एका बाजूला इंग्रजी. मराठी कशासाठी? तर ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये असलेल्या भारतीय लोकांना त्यांच्या तत्वाची आणि कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी मराठी कॉलम होतो. आणि लोकांच्या मनात काय चाललंय हे दाखवण्यासाठी इंग्रज सरकारला कळावं राज्यकर्त्यांना, म्हणून त्यांनी इंग्रजी मजकूर त्याच्यामध्ये घातलेला होता. हे साप्ताहिक आणि वर्तमानपत्र ही कल्पना त्यावेळी मुळातच नवीन होती.
मी साधारण 80 साली मी विट्यात बातमीदार म्हणून काम केलं आणि 81ला मी सकाळमध्ये पहिल्यांदा उपसंपादक म्हणून रुजू झालो. त्यावेळेला मला हे जवळनं कळालं. म्हणजे कसं होतं, आपण पत्रकार लांब असतो मूळ ऑफिसपासून, त्यामुळे त्याचे प्रोसेस त्याची माहीत नसते. तिथं गेल्यावर मला काय काय गोष्टीचं आश्चर्यच वाटलं. पूर्वी दैनिकात कसं व्हायचं, खिळे जुळवून ते दैनिक बातमी तयार केली जायची. मी तिथं आता छोट्या दैनिकांना शक्य असतं खिळे जुळवणं, 2 पानं 3 पानं खिळे जुळवून असं करता येतं. पण मोठ्या दैनिकाची 8-8 10-10 पानं आहेत त्यांना काही एवढं शक्य नसतं. तर त्यांच्याकडे प्रोसिजर असेल की खिळे तयार होऊन यायची.
म्हणजे सुधीर कुलकर्णी अशी जर एक ओळ असेल तर पहिल्यांदा सु येणार, पुन्हा धी येणार, असा तो एक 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 शब्द आणि तो पुन्हा त्या गॅली म्हटलं जातं, ते एक कॉलम असायचा, त्याला तो लागायचा. मला ते चमत्कारिक वाटलं, म्हणजे चमत्कार वाटला तो, किती हे आपण डेव्हलप झालेलं आहे, किती गतीनं आपण डेव्हलप झालो. आणि त्यानंतर 90चं दशक आल्यावर तर हे सगळी जी साधनं होती त्यावेळची, जे छपाईचं यंत्र आहे, हे खिळे तयार करायचं यंत्र आहे, हे सगळं डेड झालं आणि सगळं कॉम्प्युटरवर चालू झालं. हेच ह्या सगळ्या मशिनरी त्यावेळेला दैनिकांना भंगाराच्या दरानं विकायला आल्या. लोखंड विकतात भंगाराचं, तसं विकायची वेळ आली. आणि आता जे तुम्हाला चेहरा मोहरा दैनिकाचा दिसतोय, हा तंत्रज्ञानाची कमाल आहे, इंटरनेटची कमाल आहे की ज्याच्यामुळं आपल्याला हे झटकन मिळायला लागलं. पूर्वी एखादी बातमी मिळवायची म्हणजे एवढं दिव्य असायचं. आम्ही एकदा दिल्लीच्या क्रिकेटचे फोटो मिळवायचं ठरवलं. मग दिल्लीत त्याचे किती दिवसभर किती धडपड त्याची चालू होती. त्याला सगळे साधनं नव्हती, वाहनाची वाहतुकी सोय नव्हती, रस्ते चांगले नव्हते. अशा काळात 80च्या 85च्या दरम्यानची ही गोष्ट असेल. तर तिथल्या पहिल्या 2 तासाचे फोटो तिथल्या फोटोग्राफरला दिल्लीतल्या काढले. जे पहिले 2 तास म्हणजे 12पर्यंतचा तिथं वेळ गेला. तिथून त्या स्टेडियममधनं बाहेर येऊन तो स्टुडिओत गेला असेल, तिथं पुन्हा फोटो डेव्हलप केले आणि ते फोटो विमानानं मुंबईला पाठवले. 5 वाजता ते विमानानं मुंबईत फोटो आले. मुंबईत फोटो आल्यानंतर तिथून पुन्हा ते पुण्यात आले, आमच्या पुण्या कार्यालयात आले. पुण्यात आल्यानंतर पुण्यातच त्यावेळेला वाजले होते 12 रात्रीचे. आता पुन्हा आमच्याकडे यायचं, कोल्हापूरला आम्ही यायचं म्हणजे ते आणखी त्याच्यापेक्षा 5-6 तासाचा अवधी होता. मग आम्ही तिथूनच त्यांच्याकडून साईज मागून घेतल्या त्या फोटोच्या, एवढे आकाराचे फोटो आहेत. आम्ही तेवढीच जागा ठेवली, बाकी सगळं तयार करून ठेवलेलं होतं. पहाटे आणि तिथनं खास गाडी करून निघाले आणि पहाटे 4 वाजता आम्हाला फोटो मिळाले आणि आम्ही ते अंकात छापले. सगळ्यांना ते आश्चर्य वाटलं की दिल्लीच्या फोटो यांनी इथं कसे काय कोल्हापुरात छापले, जे असं आश्चर्यकारक वाटायचं. आता कुठलंही जगभरातलं तुम्हाला 2 मिनिटात 2 सेकंदात बातमी कळते. ही तंत्रज्ञानाची कमाल आहे. इंटरनेटमुळे इतकं सोपं झालेलं आहे फोटो पाठवणं, बातमी पाठवणं. आता कोण आता हाताने लिहित बसत नाही, जे सगळे बातमीदार आता सरळ मोबाईलवर टाईप करतात आणि पाठवतात. पूर्वी ते हातानं पॅड लागायचं, कागद चांगला लागायचा, पेन चांगला लागायचा, मूड चांगला लागायचा, मग बातमी लिहायची. आता तसलं काही राहिलेलं नाही. इतके म्हणजे बदल हे झपाट्यानं बदल चाललेले आहेत.